इयत्ता 10वी स्वाध्याय विषय मराठी. पाठ दुसरा बोलतो मराठी. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. उत्तर, बोलण्यात योग्य क्रियापद वापरावे. वाक्प्रचारात एका क्रियापदाऐवजी दुसरे वापरू नये. आ. मराठी भाषेची श्रीमंती. उत्तर, एका शब्दातून कितीतरी अर्थ निघतात. मराठी ढंगाचे शब्दप्रयोग. प्रश्न क्रमांक दुसरा, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. उत्तर, खूप नवीन माहिती मिळते. शब्द मनात पक्का रुजतो. भाषेतली गंमत जाणून घेता येते. खूप शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते. आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. प्रश्न क्रमांक तिसरा, पाठाच्या आधारे चौकटी पूर्ण करा. अ. मराठी भाषेची खास शैली. उत्तर आहे वाक्प्रचार. आ. मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा. उत्तर आहे हवा. इ. शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन. उत्तर आहे शब्दकोश. प्रश्न क्रमांक चौथा, गटात बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. अ. ऐट, डौल, रुबाब, चैन. तर यापैकी गटात बसणारा शब्द आहे चैन. आ. कपाळ, हस्त, ललाट, भाल. तर यापैकी गटात बसणारा शब्द आहे हस्त. इ. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय. तर यापैकी गटात बसणारा शब्द आहे विनोद. इ. संपत्ती, संपदा, कांता, दौलत. तर यापैकी गटात बसणारा शब्द आहे कांता. उ. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध. तर यापैकी गटात बसणारा शब्द आहे प्रज्ञा. प्रश्न क्रमांक पाचवा, खाली दिलेल्या अनेकवचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. अ. रस्ते. उत्तर, एकवचनी रूप आहे रस्ता. वाक्यात उपयोग, हा रस्ता खड्डे पडून खराब झाला आहे. आ. वेळा. उत्तर, एकवचनी रूप आहे वेळ. वाक्यात उपयोग, माझी जेवणाची वेळ झाली. इ. भिंती. उत्तर, एकवचनी रूप आहे भिंत. वाक्यात उपयोग, ही भिंत जुनी असूनही मजबूत आहे. इ. विहिरी. उत्तर, एकवचनी रूप आहे विहीर. वाक्यात उपयोग, या विहिरीला उन्हाळ्यातही भरपूर पाणी असते. उ. घड्याळे. उत्तर, एकवचनी रूप आहे घड्याळ. वाक्यात उपयोग, हे घड्याळ खूप महाग आहे.
माणसे. उत्तर. एकवचनी रूप आहे माणूस. वाक्यात उपयोग माणूस कर्तृत्वाने मोठा होत असतो. प्रश्न क्रमांक 6वा खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. अ. पसरवलेली खोटी बातमी. उत्तर आहे अफवा. आ. ज्याला मरण नाही असा. उत्तर आहे अमर. इ. समाजाची सेवा करणारा. उत्तर आहे समाजसेवक. इ. संपादन करणारा. उत्तर आहे संपादक. प्रश्न क्रमांक 7वा स्वमत. अ. तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थच्छटा लिहा. उत्तर. तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलाला बाळा तू शहाणा आहेस असे म्हणते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलाबद्दल अशीच खात्री असते. आपला मुलगा विवेकी आहे, तो वाईट वागणार नाही, इतरांना दुःख देणार नाही असा तिला विश्वास असतो. कधी कधी या उद्गारातून आई आपल्या मुलामध्ये चांगुलपणाचा भाव निर्माण करीत असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कधी कधी तर काही माणसांना खरोखरच साधी, सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजतच नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही अतिशहाणे आहात म्हणजे तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. आ. गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. उत्तर. लेखिकेच्या मताशी मी सहमत आहे. परभाषेची मैत्री करावी पण तिचे गुलाम बनू नये. मी 10thमध्ये आहे यातून तोच अर्थ कळतो जो मी 10वीत आहे या म्हणण्यातून कळते. गरज नसताना परभाषेतले शब्द वापरणे यात आपल्या मायबोलीचा नकळत आपण अपमान करत असतो. लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. लेखिका डॉक्टर नीलिमा गुंडी यांनी मराठी भाषेचा सन्मान केला आहे. त्या म्हणतात की मराठी ढंगाचे शब्दप्रयोग ही आपल्या भाषेची श्रीमंती आहे. मारणे हे एक क्रियापद गप्पा मारणे, उड्या मारणे, थापा मारणे, टिचकी मारणे, शिट्टी मारणे, पाकीट मारणे, जेवणावर ताव मारणे, पोहताना हातपाय मारणे, माशा मारणे इत्यादी ठिकाणी ते वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते. मराठीतील वाक्यप्रचार ही मराठीची खास शैली आहे. नुसते पोट या अवयवावर कितीतरी वाक्प्रचार आहे.
पोटी येणे, जन्म, पोटात येणे, मत्सर, पोट येणे, अवैध गर्भ इत्यादी. भाषेचे जीवनातील महत्त्वाचे स्थान कायम ठेवायला हवे. तिचा सन्मान राखायला हवा. तिच्याशी जिव्हाळ्याचे नाते असायला हवे. कारण मराठी भाषा ही आपल्याला आईच्या ठिकाणी आहे, असा लेखिकेने मराठी भाषेचा सन्मान केला आहे.